तर या पावसाच्या दिवसांमध्ये काहीतरी गरमागरम झणझणीत तिखट विखट असे पदार्थ खाण्याची इच्छा होते. तर आज बनवलेली आहे आपण pavbhaji. pavbhaji एकदम झणझणीत अशी बनलेली आहे. अगदी ही pavbhaji स्ट्रीट स्टाईल बनवलेली आहे. तर इथे मी अर्धा किलो फुलकोबी घेतलेली आहे, स्वच्छ साफ करून घ्यायची. तीन शिमला मिरची, त्यानंतर एक मोठा गाजर आणि बीट घेतलेला आहे. रंग छान येण्यासाठी भाजीला बीट वापरायचं, यापेक्षा बारीक बारीक असं कापायचं बीट. त्यानंतर तीन ते चार आलू घेतले आहे मी मीडियम साईजचे. तर इतकं प्रमाण घ्यायचं साधारण तीन लोकांसाठी किंवा चार लोकांसाठी. तर हे मी सगळ्या भाज्या मी स्वच्छ धुवून घेतल्या आधी आणि नंतर या कुकरमध्ये टाकून घेतल्या. साधारण एक ते दीड ग्लास यामध्ये पाणी टाकून घेतलं आणि हे आता कुकर बंद करून मी गॅसवर ठेवून साधारण पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणार आहे. बीट, बटाटा सगळ्या भाज्या अगदी स्मॅश होईपर्यंत व्यवस्थित शिजायला पाहिजे, यासाठी पाच ते सहा शिट्ट्या काढून घेणे आवश्यक आहे. तुम्ही बघू शकता भाज्या खूप छान शिजलेल्या आहे. पाच ते सहा शिट्ट्या काढून व्यवस्थित ह्या भाज्या शिजतात. आणि तुम्ही जर बीट अगदी बारीक बारीक तुम्ही कट केलं तर ते लवकर शिजते, त्यामुळे बारीक असं बीट कापायचं. बीट बीट शिजायला थोडा वेळ लागतो. आता ह्या भाज्या मी स्मॅश करून घेत आहे, कुकरमध्ये स्मॅश करून घेत आहे आणि अगदी व्यवस्थित स्मॅश करून घ्यायच्या. तुम्ही बघू शकता इथे बीट हे स्मॅश होत नव्हतं किंवा ते थोडंसं कच्चं राहिलं असेल म्हणून होत नव्हतं, तर मी ते बीटच्या फोडी वेगळ्या काढून त्या स्मॅश केल्या आणि नंतर या पूर्ण भाजीमध्ये मिक्स केल्या. तर बीटने कलर खूप सुंदर येतो या भाजीला. तुम्ही बघू शकता आता म्हणजे तुरंतच तुम्हाला अगदी वाटत असेल की ही भाजी बनलेली आहे, पण बीटने त्याचा रंग इतका छान येतो, लाल रंग. तर ही भाजी आता आपण फोडणी घालणार आहे. तर फोडणी घालण्यासाठी इथे मी साधारण दोन चमचे अडीच चमचे असं तेल घेतलेलं आहे. ही भाजी पूर्ण आपण बटरमध्ये सुद्धा बनवू शकतो, त्यामुळे तेल हे ऑप्शनल आहे वापरणं, पण बटर हे लवकर जळून जाते. म्हणजे आपण कढईमध्ये जेव्हा बटर टाकू ते लवकर जळून जाते, म्हणून तेल टाकणं हे आवश्यकच असते. तर या तेलामध्ये मी बटर टाकून घेतलं साधारण दोन चमचे आणि तुम्ही तेलामध्ये सुद्धा ही भाजी बनवू शकता तुम्हाला जर कमी बटर वापरायचं असेल तर. छान गरम झालेलं होतं तेल, त्यामध्ये मी अर्धा चमचा साधारण मोहरी टाकून घेतली आणि बटर टाकल्यानंतर तुम्ही बघू शकता खूप फेस येते तेलावर, बटर जळून जाते, त्यामुळे लवकर लवकर बाकीचे प्रोसेस करायचे असते. यामध्ये एक चमचा लसूण अद्रकची पेस्ट टाकून घेतली मी आणि हे व्यवस्थित लसूण अद्रकची पेस्ट फ्राय झाली पाहिजे तेलात, तोपर्यंत ही थोडासा रंग चेंज होईपर्यंत ती फ्राय करून घ्यायची. नंतर एक मोठा कांदा अगदी बारीक कापून घ्यायचा आणि तो आपल्याला इथे वापरायचा आहे.
कांदा पण छान फ्राय करून घ्यायचा. जे आपण साहित्य टाकत आहे pavbhaji बनवताना ते सगळे व्यवस्थित तेलामध्ये फ्राय झाल्याशिवाय त्याचा फ्लेवर छान भाजीला येत नाही. त्यामुळे कांदा हा थोडासा रंग चेंज होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा. तुम्हाला लसूण अद्रकची पेस्ट पण छान फ्राय करून घ्यायची आहे त्याचा रंग चेंज होईपर्यंत. आता कांदा झालेला आहे आणि लगेचच मी एक टोमॅटो कापून घेतला आहे, अगदी बारीक बारीक कापायचं आणि हे सुद्धा मी या कांद्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. ल टोमॅटो आणि कांदा छान व्यवस्थित शिजावं, लवकर शिजावं यासाठी मी इथे एक चमचा मीठ टाकून घेतलं. मीठ म्हणजे जितकं आपल्या भाजीला लागते तेवढं मीठ टाकून घेतलं मी. त्यानंतर मिरची पावडर टाकायची. अगदी pavbhaji झणझणीत पाहिजे आपल्याला तर साधारण एक ते दीड चमचा मी मिरची पावडर, अर्धा चमचा हळद, दोन चमचे धने पावडर, त्यानंतर गोडा मसाला अर्धा चमचा टाकायचा आहे. त्यानंतर pavbhaji मसा मसाला जो दहा रुपयेवाला पाऊच येते ते पूर्ण मी टाकून घेतलं आहे यामध्ये. भाजी जर थोडी कमी असेल, तुमची कमी क्वांटिटीमध्ये असेल तर तुम्ही कमी टाकू शकता. त्यानंतर इथे मी एक ते दीड वाटी वाटाणा घेतलेला आहे. वाटाणा म्हणजे फ्रोझन मटर जे असते तेच मी इथे यूज केलेलं आहे. फोडणीमध्ये टाकून घ्यायचं आणि व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आणि नंतर ज्या भाज्या शिजवलेल्या आहे आपण त्या यामध्ये टाकून घ्यायच्या आहे. तुम्ही जर फ्रोझन मटर नसेल वापरत तर तुम्ही जे सुकलेले वाटाणे असे ते भिजत टाकून तुम्हाला कुकरमध्येच ते शिजवावे लागतील आणि ते मग भाजीसोबतच तुम्हाला टाकावे लागतील. असं वेगळे सेपरेट फोडणीमध्ये टाकायची गरज राहणार नाही. आणि जर फ्रोझन मटर असेल तर ते अजिबात कुकरला लावायचे नाही, तर ते फोडणीमध्ये टाकायचे. आता तुम्ही भाजीला बीटमुळे रंग आलेला बघू शकता, किती सुंदर रंग आलेला आहे. यामध्ये मी साधारण एक ते दीड ग्लास पाणी टाकलेलं आहे, कारण भाजीची कन्सिस्टन्सी ही अगदी पातळ ठेवायची असते सुरुवातीला. भाजी उकळल्यानंतर त्याचा घट्टपणा यायला सुरू होतो, म्हणून पाणी त्यामध्ये तुम्ही बघू शकता आता ही व्हिडिओमध्ये की भाजी किती पातळ आहे, तुम्हाला जाणवत असेल आणि त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करायचं. तर यामध्ये मी थोडीशी अगदी कोथिंबीर टाकून घेतली फ्लेवरसाठी. कोथिंबीर आपल्याला भरपूर टाकायची आहे पण भाजी झाल्यानंतर. आता तुम्ही बघू शकता भाजी मी साधारण दहा मिनिट वगैरे उकळून घेतली. हाय फ्लेमवर ही भाजी उकळून घ्यायची, जेणेकरून सगळे फ्लेवर त्यामध्ये खूप छान येतात. आणि तुम्ही बघू शकता भाजी व्यवस्थित झालेली आहे. ही भाजी एकीकडे मी उचलून ठेवते आणि अगदी स्ट्रीट स्टाईल जर आपल्याला भाजी झणझणीत अशी पाहिजे आहे तर ती भाजी वेळेवर इन्स्टंट कशी बनवायची ही प्रोसेस मी तुम्हाला दाखवते. लोखंडी तवा घ्यायचा किंवा आपल्याकडे लोखंडी कढई असेल तर तीसुद्धा वापरली तरी चालते, म्हणजे खोल भांडं असं असेल तर ते वापरलं तर बेस्टच राहील. पण pavbhaji ही तव्यावरच बनवली जाते म्हणून मी इथे तवा यूज केलेला आहे. तव्यावर साधारण एक चमचा तेल टाकलं, त्यामध्ये मोहरी टाकून घेतली, जिरं टाकायचं, त्यानंतर थोडीशी अगदी लसूण अद्रकची पेस्ट आणि साधारण एक ते दोन चमचे बारीक चिरलेला कांदा टाकायचा.
परत मसाले टाकून घ्यायचे अगदी थोडे थोडे, मिरची पावडर, हळद, थोडासा गोडा मसाला, मीठ टाकायचं. त्यानंतर जो pavbhaji मसाला आहे तो पण आपण यावेळी टाकू शकतो. त्यानंतर कोथिंबीर टाकायची किंवा आपण तो pavbhaji मसाला वरून पण टाकू शकतो. कोथिंबीर टाकून घेतली. त्यानंतर लगेचच दोन चमचे यावर मी pavbhaji टाकून घेतली. जी आपण भाजी बनवली आहे त्याच भाजीपैकी दोन चमचे भाजी मी तव्यावर टाकून घेतली आणि मस्तपैकी हे मिक्स करून घ्यायचं. हाय फ्लेमवर ही प्रोसेस बनवायची आहे सगळी. यामध्ये अगदी थोडंसं पाणी टाकून घ्यायचं, साधारण अर्धी वाटी, म्हणजे आपल्या तव्याची कॅपॅसिटी जेवढी असेल तर तेवढ्या प्रमाणात आपण करायचं हे. आणि व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आणि हाय फ्लेम आहे आपल्या गॅसची, त्यामुळे झटपट होते ही भाजी. अशी स्ट्रीट स्टाईल जर बनवून जर खायची असेल आपल्याला तर. आणि मस्तपैकी चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं. तसं तर सगळेच मसाले आपण मुख्य जी भाजी बनवलेली आहे सगळ्यात जास्त त्या भाजीमध्ये सगळेच मसाले वगैरे सगळंच काही ॲड केलेलं आहे. ती भाजीसुद्धा चविष्ट बनलेली आहे. फक्त आपल्याला जर स्ट्रीट स्टाईल बिलकुल पाहिजे असेल तर तुम्ही ही भाजी अशी बनवा तव्यावर अगदी थोड्याशा प्रमाणामध्ये. आणि ही भाजी आपली रेडी आहे आता. तुम्ही अगदी पातळ असेल ती तेव्हाच पण तव्यावरून प्लेटमध्ये सर्व करू शकता किंवा थोडीशी पाणी आटून झाल्यानंतर सुद्धा सर्व केली तरी चालते. आता ही भाजी रेडी आहे आपली. आणि तव्याला मी बटर लावलं आणि आपल्याला पाव गरम करून घ्यायचे आहे. मधोमध पावला एक कट लावून घेतला आणि हे पाव मी असे तव्यावर ठेवून यावर रोस्ट करून घेतले किंवा भाजून घ्यायचे. आणि तव्यावर आपण भाजी बनवली होती त्यामुळे भाजीचा जो मसाला आहे पूर्ण त्या पावला लागला जातो. तर असं प्रत्येकच वेळी होत नाही. आपण जी पहिल्यांदा जेव्हा पाव भाजतो तेव्हाच त्या पावला पूर्ण हा मसाला लागून जातो. जी भाजी बनवली आहे आपण ती भाजीसुद्धा पावला आतमधून लावू शकता तुम्ही. आणि हे पावसुद्धा सर्व करायचे. भाजीवर मस्तपैकी बटर टाकायचं असं आणि साईडला कांदा लिंबू असं सर्व करायचं. भाजी एक नंबर झालेली आहे, झणझणीत आहे आणि चवीला जितकी छान आहे तितकीच बनवायला पण सोपी आहे. तुम्ही नक्की बनवून बघा. कशी वाटली रेसिपी तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. पुढील व्हिडिओ बघायला विसरू नका. एक अशी छानशी रेसिपी घेऊन येईल. येणाऱ्या नवीन रेसिपीची माहिती तुम्हाला मिळत राहो यासाठी सबस्क्राईब करा आपले चॅनल vidarbh katta recipes आणि व्हिडिओला लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.